गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
जिल्ह्यातील पट्टणकोडोली इथं तीस मार्च रोजी शिवप्रेमींनी रात्री गनिमी कावा करत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवला होता. मात्र या पुतळ्यावरून आता प्रशासन आणि शिवप्रेमी यांच्यामध्ये संघर्ष निर्माण झाला आहे. परवानगी न घेता पुतळा बसवल्यामुळं पोलिसांनी हा पुतळा हटवण्याचे आदेश दिले असून त्याला शिवप्रेमींनी नकार दिला आहे. यामुळं पट्टणकोडोली गावामध्ये सध्या तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं असून यामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतः तोडगा काढत वातावरण शांत करण्याचा प्रयत्न केला आहे. तीस मार्च रोजी गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले इथल्या पट्टणकडोलीमध्ये बस स्थानकाच्या बाजूला रात्री तीन वाजता गनिमी काव्यानं छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा शिवप्रेमींनी बसवला. मात्र हा पूर्णाकृती पुतळा प्रशासनाची कोणतीही परवानगी न घेता बसवल्यामुळं पोलिसांनी तो हटवण्याचा आदेश दिला. मात्र पुतळा हटवण्यास शिवप्रेमींनी नकार दिल्यानंतर प्रशासन स्वतः हा पुतळा हटवण्यासाठी पुढे सरसावलं. आमदार अशोक माने, प्रांताधिकारी मोसमी चौगुले यांच्यासह अनेक अधिकारी यांनी घटनास्थळी दाखल होऊन तोडगा काढण्याचा प्रयत्न केला. मात्र गावामध्ये सकाळपासून तणावपूर्ण वातावरण तयार झालं असून प्रशासनानं या परिसरात जमावबंदीचे आदेश लागू केले आहेत. शिवभक्त पुतळा हटवण्याच्या विरोधात असून जे काही परवानग्या लागणार असतील ते आम्ही घेऊ, मात्र पुतळा हटवून देणार नाही अशी भूमिका शिवभक्तांची होती. या दरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रशासनाशी चर्चा करत यावर तोडगा काढण्याचा प्रयत्न केला असून पुतळा जागेवरून न हटवता त्याला झाकून ठेवावं आणि प्रशासनाच्या सर्व परवानगी घेऊन पुन्हा पुतळा उघडण्यास सांगितलं आहे. यामुळं गावात सध्या तणावपूर्ण शांतता असून संपूर्ण गावात पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. तसंच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या परिसरात बॅरिकेड्स टाकून वाहतूक बंद करण्यात आली आहे. एकोणीसशे सत्त्याऐंशी, एकोणीसशे सत्त्याण्णव आणि दोन हजार अकरा या सालात पट्टणकोडोली गावात जातीय दंगली झाल्यानं कोल्हापूर जिल्ह्यात पट्टणकोडोली गावाची अतिसंवेदनशील म्हणून ओळख निर्माण झाली आहे.
यामुळं गावात कोणताच पुतळा बसवण्यासाठी परवानगी नाही, तरीही शिवप्रेमींनी गुढीपाडव्याचं निमित्त साधून जुनं एस टी स्टँड इथं छत्रपती शिवाजी महाराज चौक इथं सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अखत्यारीत येणाऱ्या ठिकाणी पुतळा उभारला.